आपण रोज तासन तास सोशल मीडियाच्या फीड स्क्रोल करत असतो आणि त्यात मस्करीच्या किंवा सार्कॅझमच्या नावाखाली आपल्याला ढिगभर रील्स आणि पोस्ट दाखवल्या जातात, ज्यात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या एखाद्या व्यक्तीला बॉडी शेम केलेलं असतं. या गोष्टींचा आपण इतके सिरियसली विचार कधीच करत नाही. नैसर्गिक सौंदर्य याला कितीही महत्त्व आपण देत असलो तरी आजच्या काळात नैसर्गिक सौंदर्याच्या व्याख्या बदलत चालल्या आहेत का? मार्केटमध्ये अनेक नवीन ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत, पण हल्ली या सगळ्या ट्रीटमेंट आपल्यावर लादल्या जात आहे का? नुकत्याच दहावी उत्तीर्ण झालेल्या प्राची निगमला तिच्या फेशियल फीचर्समुळे मीडियावर ट्रोल करण्यात आले. हा नेमका प्रकार काय घडलाय आणि त्याचा या बदलत्या ब्युटी स्टँडर्डशी काय संबंध आहे, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी अश्लेषा आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. दहावी टॉपर प्राची निगमचं प्रकरण काय ते आधी सांगते. उत्तर प्रदेश बोर्डाचा दहावी परीक्षेचा निकाल वीस एप्रिलला जाहीर झाला. उत्तर प्रदेशच्या सीतापूरमध्ये राहणाऱ्या प्राची निगमने दहावी बोर्डाच्या परीक्षेत सहाशे पैकी पाचशे एक्क्याण्णव गुण मिळवत टॉप केले. साहजिकच तिच्या या यशाने तिचे कुटुंबीय, मित्रमैत्रिणी सर्वच जण आनंदात होते. तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू होता. अनेक न्यूज चॅनलने तिचे इंटरव्ह्यू घेतले, बातम्यांमधून सुद्धा ती झळकली. तिच्या स्वप्नांबद्दल, तिच्या ध्येयांबद्दल ती सर्वांना सांगत होती, मार्गदर्शन करत होती. पण लोकांनी ना तिची सक्सेस स्टोरी ऐकली ना तिचं कौतुक केलं. झालं उलटच, लोकांनी तिला ट्रोल करायला सुरुवात केली. तिने परीक्षेत मिळवलेलं यश हे कितीही मोठं असलं तरी तिच्या चेहऱ्यावरच्या केसांमुळे प्राची सोशल मीडियावर ट्रोल झाली. या केसांवरून तू जरा तुझ्या दिसण्याकडे लक्ष दे, जरा स्वतःला मेंटेन ठेव, पापा का परा असं बोलत अनेकांनी तिची खिल्ली उडवली, तर अनेक जण तिची पाठराखण करत या सगळ्या ट्रोलर्सला सडेतोड उत्तरं सुद्धा देत होते. एवढ्या आनंदाच्या क्षणी कोणी या आनंदावर अशा प्रकारे विरजण टाकेल असा विचार सुद्धा कधी प्राचीने केला नसेल. या ट्रोलिंगचा आम्ही निषेधच करतो. आता प्राची नुकतीच दहावी उत्तीर्ण झाली आहे. तिचं वय पंधरा ते सोळा वर्षांच्या दरम्यान असेल, म्हणजेच ती सध्या टीनेजमध्ये आहे. या अवस्थेमध्ये अनेक हॉर्मोनल इम्बॅलन्स होत असतात. याचं कारण आपलं शरीर अनेक बदलांना सामोरं जात असतं. या हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे बऱ्याचदा मुलींच्या चेहऱ्यांवर केसांची लव यायला सुरुवात होते. कधी कधी ही लव अगदी हलकी असते, तर कधी कधी जाड आणि काळे केस हे हनुवटीवर आणि ओठांच्या वर यायला लागतात आणि यांची वाढ सुद्धा झपाट्याने व्हायला लागते. साहजिकच हे केस दाढी मिशीसारखे दिसायला लागतात. टीनेजमध्ये मुलींना सगळ्यात जास्त भेडसावणारी समस्या म्हणजे पी सी ओ एसची समस्या. पी सी ओ एस म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम. पुरुषांमध्ये असणाऱ्या अँड्रोजन नावाच्या हार्मोन्सचं प्रमाण मुलींच्या शरीरामध्ये या पी सी ओ एसच्या समस्येत वाढायला सुरुवात होते आणि यामुळेच वजन वाढणं, चेहऱ्यावर केस येणं, पिंपल्स येणं या समस्या उद्भवतात. अँड्रोजन हा हार्मोन मुलं जेव्हा टीनेजमध्ये असतात तेव्हा त्यांना या हार्मोनमुळे दाढी मिशा यायला सुरुवात होते. अँड्रोजन हा पुरुष संप्रेरक हार्मोन आहे, पण स्त्रियांच्या शरीरात सुद्धा हा तयार होतो, फक्त त्याचं प्रमाण स्त्रियांच्या शरीरामध्ये कमी असतं.
पीसीओएसवर अनेक उपाय आहेत, त्यापैकी संतुलित आहार घेणं, वजन कमी करणं, हार्मोन्स कमी करण्याची औषधं ज्यामुळे हार्मोन्स नियंत्रणात राहतात, अशा अनेक ट्रीटमेंट आपण डॉक्टरांच्या मदतीने घेऊ शकतो. पण चेहऱ्यावर आलेले हे केस काढायचे की राहू द्यायचे हे ते व्यक्तीच ठरवू शकते आणि मुळात वाढत्या वयात मुलींच्या चेहऱ्यावर लव उठणं ही अत्यंत नैसर्गिक गोष्ट आहे, त्यात बाऊ करण्यासारखं काहीच नाहीये. प्राची निगमसोबत जे ट्रोलिंग घडलंय ते अगदी कोणासोबतही होऊ शकतं. आता बॉडी शेमिंग म्हणजेच एखाद्या व्यक्तीच्या शारीरिक स्वरूपावर जर कोणी टिप्पणी करत असेल तर साहजिकच त्या व्यक्तीवर त्या गोष्टींचा वाईट परिणाम होतो. अशा गोष्टी त्या व्यक्तीच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याला हानी पोहोचवू शकतात आणि म्हणूनच भारतामध्ये या संदर्भात वेगवेगळे कायदे आणि तरतुदी आहेत. अशीच एक तरतूद आहे भारतीय दंड संहितेचे कलम चारशे नव्याण्णवमध्ये. या तरतुदीत जर एखाद्या व्यक्तीच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवणारं विधान कोणीही लिखित किंवा तोंडी माध्यमातून करत असेल तर त्या व्यक्तीवर मानहानीचा फौजदारी गुन्हा दाखल होऊन तिला दोन वर्षांपर्यंतचा तुरुंगवास, दंड किंवा दोन्हीही शिक्षा होऊ शकतात. याशिवाय तुम्ही वकील, पोलीस आणि संबंधित सोशल मीडिया प्लॅटफॉर्मशी संपर्क साधून हा बदनामी करणारा डेटा कायमस्वरूपी काढून टाकण्याची मागणी सुद्धा करू शकतात. दोन हजार सोळामध्ये मुलींच्या वृत्तीच्या झालेल्या एका सर्वेक्षणानुसार सत्तेचाळीस टक्के मुलींनी हे मान्य केलंय की त्यांना स्वतःच्या दिसण्यावर आत्मविश्वास वाटत नाही. यामुळे समाजात वावरताना सुद्धा त्यांना मर्यादा येतात आणि यामुळे त्यांचं मानसिक खच्चीकरण होतंय. दुर्दैवाने या मुलींसाठी बॉडी शेमिंगला सामोरं जाणं हा रोजच्या जगण्याचा भाग बनलाय. पूर्वीच्या काळातही मुलींना टीनेजमध्ये असताना चेहऱ्यावर, अंगावर केसांची लव येणं अशा समस्या भेडसावत होत्या, पण त्याचा कधीही कुणी इतका बाऊ केला नाही. मग आत्ता यावरून ट्रोल करण्याचं कारण काय? मुलींनी एका विशिष्ट प्रकारेच दिसायला हवं आणि तसंच राहायला हवं हा अट्टहास का? गेल्या पाच वर्षात बॉलिवूड आणि सोशल मीडियाने खूप सारे अनरिअलिस्टिक ब्युटी स्टँडर्ड्स आपल्यावर लादले आहेत. वेगवेगळ्या क्रीम्स, टोनर आणि स्क्रब विकायच्या नादात तुम्ही स्किन केअर करायलाच हवं हे जितकं प्रत्येकाच्या मनावर बिंबवलं जातंय तितकंच बोटॉक्स म्हणजे चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी करण्यासाठी चेहऱ्यावर घेण्यात येणारं इंजेक्शन, सर्जरीचं प्रमाण सुद्धा वाढलंय. ह्या सगळ्या स्किन ट्रीटमेंट केलेल्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आणि सेलिब्रिटीजला आपण सतत बघत असतो आणि यामुळे आपल्या डोक्यातल्या सौंदर्याच्या व्याख्या अप्रत्यक्षपणे बदलत चालल्यात. प्राची निगमचं जे ट्रोलिंग करण्यात आलं हाही त्याचाच एक प्रकार. मुलींनी वॅक्सिंग आणि थ्रेडिंग हे करायलाच हवं हा अट्टहास आपण धरतोय आणि आपल्याला अंगावरची नैसर्गिक केस हे किळसवाणे वाटायला लागलेत. पण मग या सगळ्यात नुकत्याच तारुण्यात पदार्पण केलेल्या लहान मुलींना ब्युटी पार्लरच्या दिशेने ढकलणं हे कितपत योग्य आहे? हे त्यांचं बालपण हिरावून घेतल्यासारखं नाहीये का? हे जे नवीन ब्युटी ट्रेंड सेट होत आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? नॅचरल ब्युटी, नैसर्गिक सौंदर्य हे जपलं पाहिजे, आम्हाला रील नको रिअल हवं असं एकीकडे आपण म्हणत असताना दुसरीकडे याच नैसर्गिक सौंदर्याला आपण ट्रोल करतोय का? मंडळी, तुमचे यावर काय विचार आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.